उभ्या आयुष्याचा अंधार दूर करून प्रकाशाच्या मखमली वस्त्राची ऊब तूच देऊ केलीस.
आता आवाज क्लिअर. माईक जवळ.
उभ्या आयुष्याचा अंधार दूर करून प्रकाशाच्या मखमली वस्त्राची ऊब तूच देऊ केलीस. इथल्या तमाम शोषितांच्या ओंजळीत तुझ्यामुळेच तर उगवलाय हा तेजोवलयांकित सूर्य माझ्या वस्तीत. तुझ्यामुळेच तर उगवला हा तेजोवलयांकित सूर्य माझ्या वस्तीत. विषमतेच्या अंगणात उभं राहून तू गात गेला समतेचं गाणं. विषमतेच्या अंगणात उभं राहून तू गात गेला समतेचं गाणं. पराजयाच्या वेदना अंगभर लेऊनही तू जगण्याची जिगीषा सोडली नाहीस कधी. मलाही बदलायला लावलीस माझी परंपरागत विचारसरणी. मलाही बदलायला लावलीस माझी परंपरागत विचारसरणी. इतका तुझा विचार सर्वांगीण. दगडापुढे जोडलेल्या हातांना तूच दाखवलास मानवतावादी मार्ग. दगडापुढे जोडलेल्या हातांना तूच दाखवलास मानवतावादी मार्ग. मीही होत गेले प्रवाहित विरोधाची सीमारेषा पार करत. तू शिक म्हणालास, मी शिकत गेले. तू शिक म्हणालास, मी शिकत गेले. तू संघटित व्हा म्हणालास, मी शब्दांना संघटित केलं. तू संघर्ष करा म्हणालास, मी शब्दांची शस्त्र केली. मी रक्तविरहित क्रांतीच्या उंबरठ्यावर गिरवत गेले. अ आई. माहीत नाही मला कधी उगवतील त्यावर सम्यक क्रांतीची फुलं. माहीत नाही मला कधी उगवतील त्यावर सम्यक क्रांतीची फुलं. कुठपर्यंत चालेल हा व्यक्त अव्यक्ततेचा संघर्षमय प्रवास. एक मात्र नक्की, एक मात्र नक्की, तुझं बोट धरून चालताना आदिम संस्कृतीच्या पाऊल खुणा मी कायमच्या पुसून टाकल्या आहेत. एक मात्र नक्की की तुझं बोट धरून चालताना आदिम संस्कृतीच्या पाऊल खुणा मी कायमच्या पुसून टाकल्या आणि एका चिरकालीन शांततेनं भरून गेलाय मनाचा कोपरा. उगाच नाही हे आंबेडकर नावाचं गारुड घेरून आहे साऱ्या जगाला. उगाच नाही हे आंबेडकर नावाचं गारुड घेरून आहे साऱ्या जगाला. जय भीम.